सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Badlapur येथील आदर्श शाळेत दोन चिमुरडींवर अत्याचार, त्याचा गुन्हा उशिरा दाखल केला, त्यामधील आरोपीला फाशी द्यावी यासाठी बदलापूर रेल्वे स्टेशनमध्ये जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. बारा आणि तेरा ऑगस्टला शाळेत तीन वर्षाच्या दोन चिमुकलींवर लैंगिक अत्याचार झाले. लघुशंकेसाठी जाताना सफाई कर्मचारी आरोपी बावीस वर्षीय अक्षय शिंदे कडून लैंगिक अत्याचार. सुसूच्या ठिकाणी दुखतंय सांगून लहानग्या मुलींनी शाळेत जाण्यास नकार दिला. पालकांनी तात्काळ डॉक्टरांकडे धाव घेतली आणि मुलींची वैद्यकीय तपासणी केली असता वैद्यकीय तपासणीत दोन्ही मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचं समोर आलं. त्यानंतर पालकांनी सोळा ऑगस्टला पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली, पण पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत बारा तास पालकांना वाट पाहावी लागली. हलगर्जीपणा करणाऱ्या पोलीस निरीक्षक शुभदा शितोळेकर यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी जनतेची मागणी. बदलापूरकरांनी शाळेच्या गेटवर ठिय्या आंदोलन केले. संबंधित शाळेतील मुख्याध्यापिकेचं निलंबन करण्यात आले असून शाळेतील मुलांची जबाबदारी असणाऱ्या दोन सेविकांना निलंबित करण्यात आले.
ठोकरों पर मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड. वो दया का भाव या कि शौर्य का चुनाव या कि।
aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, दुगाडफाटा.